अरे काय या आया.
वाट लावून टाकू वाट. पार गोवा विकत आणू काय वाट.
धुडकूस घेऊ धुडकूस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजची आमची दुटी महाबळेश्वरची संपणार आहे आणि मुक्काम करणार आहोत ते म्हणजे पुढे, ते तुम्हाला समजेलच. सो चलो, आज क्लायमेट जरा थंड आहे आणि रात्रभर लाईट नाही इथे, तरी पण गरमी नाही वाटली कारण वातावरण थंड आहे. आणि इकडे सकाळ सकाळ काय चाललंय?
नाश्त्याची सोय, जेवणाची सोय.
जेवणाची सोय म्हणजे इथून मुक्काम आहे बाहेर, त्याच्यासाठी इथून मुक्काम आहे बाहेर आणि मग आम्ही वनभोजन करणार आहोत, त्याच्यासाठी भाकरी आणि हे आत्यासाठी, आत्तासाठी नाश्ता, आत्यासाठी नाही आत्तासाठी नाश्ता.
हा, इथे मुक्काम नाहीये. करणार आहोत. आत्यासाठी ना. आई बाबा भाकरी बघायला आले.
इकडं भाकरी बघायला आलं कारण इथं अशा नाही ना भाकरी भाजत, सुके पिठाच्या.
सुक्या पिठाच्या करतात त्या. सुक्या पिठाच्या टाकून.
हे काय आयटम आहे?
हे आता जुगाड केलाय तो.
आणि इकडं ताई भाकरी भाजते आणि गुड्डू मदत करते काय?
ये. आता आम्ही दोन तवे ठेवणार आहे. काय झाला, उन्हवणी घेतला ना तर थोडंसं पीठ कमी वाटला ताईला. ताई बोलते दुसरा उन्हवणी घे. मग दुसरा घेतला पीठ मारला.
अच्छा,
आता इथे हा तवा या गॅसवर जाणार आहे आणि मी पण भाकरी करणार आहे.
काय बोलतोय?
तुम्हाला नाश्ता देऊन दे पहिला.
हा, भुका लागल्या,
तुम्ही आले टाइमपास करायला मध्ये मध्ये.
जीजू जीजू गेलं का लगे ये येतील किचन मध्ये, ये गेलं लगे जीजू येतील, त्यांना लागलं मुका.
भुका लागल्या. सो चलो आता डायरेक्ट
विमान आता उडणार आहे.
सकाळपासूनची मेहनत म्हणजे
मग काय उठल्यापासून किचन मध्ये
हो का, तिघी मिळून बनवलेला जेवण.
जेवण. आम्ही आल्यापासून सगळी मिळूनच बनवतो.
येस,
फक्त मी ब्लॉग घ्यायला लागला मग दीदी एक <laughs> तेव्हा दीदी आणि ताई दिसतात, बाकी मी पण असते, मम्मी पण असते आणि जीजू आणि हे पण मदत करतात.
तेवढा स्किप होत. बाबा आम्ही भाकऱ्या बसतो,
आम्ही भाकर उचलला तर
मी लाटतो ना भाऊ
आणून देतात.
पलटी करायला, ते खायला.
पलटी करतात या कामाला दिसत्या.
तुम्ही आणून तर देता ना बाहेरून, ती पण मदतच नाही का दीदू?
मग
ए बाबा काय डॅडी बोल, काय डॅडी हो.
गुड, thank you
तो बघा, तो बघा, तो बघा.
Tutu Sheth.
तनु बघ जरा पेटी मार ना, घे चल त्याला सांग का.
चला निघूया आता पुढच्या प्रवासाला.
का
हा
पुढच्या प्रवासाला कुठे जायचंय?
सोना सोड ना बेटा, माऊ काय करते बघ ना.
गोवा.
याच्यात अख्खा कोंबडा बसल डायरेक्ट अख्खा
हो
सोना तू नाश्ता केला मामाला सांग.
बिना तोडता.
घे सोना, घे ना, पंकज मामा देतो ना प्रेमाने.
घे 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 पंकज घे घे घे, मी घे देतो, घे.
मामा देतात ना, तू नाही देत.
हा का, हा का,
मी बघतो सोनाला.
पंकज मामाकडून नाही घेतला. आता डिडू अजून आणजा मला एक टेस्टला. ती ती धावत गेली.
कधीपासून अशीच बसलेली तो भरायला, 3 डबं भरले.
चला निघा निघा कडे कडेनी.
Bye bye
bye bye. पुढे भेटू नको आम्हाला गोव्यामध्ये.
bye Bye bye.
bye.
अरे प्लीज आठवण आल्यावर रडू नका, भानगडी तर बिलकुल नका करू.
नाही, अजिबात येणार नाही आठवण. Bye bye.
होय, टुटू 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 मम, टुटू मम, टुटू मम, मम, टुटू मम. दे आता, दे आता मोबाईल द्या.
दो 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 काय दो. चला आता गाडीत
माऊच आहे का फोन? कोणाच आहे?
दो.
मम मम मम.
चला आता गोवा. सोना कुठे? डिडू कुठे?
ये असं गोवा, असं गोवा.
ये
चलो. काय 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 कुठं तरी काहीतरी सोडा तुम्ही. काय करताय? काय अरे काय या
इकडे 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 इकडे.
आया वा, कुठं तरी सोडा तुम्ही.
Mission successful.
आंबा दिसले पण मला आयडिया पण मी नाही दिले तर आंबा मला पाहिजे का?
<laughs> या का बिंदास.
खा बिंदास.
ए पण भारी आहे वास आहे.
यांना पण पाहिलंय.
हाय ताई, मावशी
हा हाय.
आंब्याला वास भारी आलाय.
सॉरी.
या कधी मुंबईला आले का?
हा, आपले युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. आणि आपण कुठे होत हल्ली?
रत्नागिरी.
रत्नागिरी. अच्छा
कापडगाव आमच्या गावाचं नाव कापडगाव.
हा, हॉटेल पण दाखव ना ताई.
अच्छा. हा, आणि हा मावशीचा हॉटेल आहे. 8 एकर जमीन आहे ना? 8 एकर जमिनीमध्ये हॉटेल आहे.
पण हॉटेल पण मस्त आहे.
कोकण शॉपिंग म्हणून.
अच्छा.
चल बस गाडी.
हा
परत आलात तर या ताई जेवायला या.
हो हो नक्की.
काय मम्मीच्या कानातलेच आहे.
जेवण पण सुंदर आहे.
आता येताना जेवायलाच उतरू आम्ही इथे.
पण ते यो बघा,
हा, या या या. अजून पडलंय का बघा ना.
ही बा हावरी हावरी.
अरे मग एकच आंबा,
सोनं खाऊ दाखव.
एकच आंबा पक्की भागीदार लगे निघलं पडलं का बघा असं.
<laughs> नाही टुट्टू शेठ
सोय.
सोना.
चला, उशीर होईल आपल्याला जायचंय.
हा.
हे बघ, ताईंच्या हॉटेलचं जेवणाचं सांगतात तो.
हा.
आमच्याकडे जेवणाची क्वालिटी आहे आणि खूप म्हणजे तुम्हाला पाहिजे तसं.
अच्छा.
ते माझे मिस्टर आहेत, माजी सैनिक आहे.
अच्छा, हा.
हा, आता जिल्हा परिषदला आहे.
हा हा का?
एक सर्व्हिसमॅन आहे.
हा. नाही म्हणजे कधी तुम्ही परत आले का तुम्ही जेवायला इथेच या बोलतात.
ठीक आहे, चला. हो, हॉटेल रोनित.
हा, हॉटेल रोनित.
कुठल्या रोडला आहे सांग तुम्ही, सांग.
ठीक आहे, चला.
रत्नागिरी, रत्नागिरी गोवा,
रत्नागिरी.
ठीक आहे.
कोल्हापूर हवे, गोवा हवे.
अच्छा अच्छा, चला मग भेटू लवकरच.
चला, बाय बाय.
बाय.
त्या पायावर येईल ना? मग अंगावर येईल ना, आपण ठेवू.
हे काय बताले होय.
खायचं का आपण? खाऊ आपण, चल खाऊ आपण.
काय खाऊ आणलाय?
बाबा, अर्धा दुकानच आणलाय.
बघू सोना, काय काय आहे? पिशवी दाखव, अशी पिशवी दाखव ना.
तिला चहामध्ये बिस्किट खायचा. हा का?
हा, आणि बिस्किट चहामध्ये नाही तर टुट्टूचा बिस्किट.
अच्छा, टुटूच आहे का?
तुला भूक लागली
दिदू डॅडींच्या मांडीवर बसली का हो?
बाबा.
तुला माहिती का? आणि ना
चालतंय.
ऐकूशील उगाच.
आणि आपण सगळा खाऊ.
सगळा खाऊ आणि दे बॅग दे.
आंबा मस्त लागला.
गोड लागला का? खोटी.
चल खाऊ.
तुझं तोंड बघून
आंबट गोड
मम्मी, आंबा कसा?
आमचं तिचं तिने आंबा हातून आमचं तोंड आतमध्ये गेला.
सगळा आंबट होता पण माझावाला गोड होता.
आंबूट.
माझावाला गोड होता ना डॅडी?
गोड आहे.
मग
माझा गोड होता.
ओके.
खांदावर चढून काढलाय तो गोडच लागणार.
दाखव ग काय काय आवरे. हो सोना, काय काय बघू.
घे, नाही दिसला नाही का?
ती नुसती असंच दाखवते काढून.
घे बघ, हे बघ, घे बघ, झाला. हा.
आम्ही खाऊ.
आम्ही खाऊ.
अख्खा महाबळेश्वर फिरलो, एक फोटो नाही फिरला.
एक फोटो नाही काढला.
काय माणसं असतील आवरी हौशी.
आते पिते राखते
डॅडी डॅडी खाते, डॅडी खातो पितो, गाडी चालवतो
ते पितो. हा
अरे वा वा, नशीब.
आणि गाडी खातो पितो, थांबवत नाही फोटो काढायला.
हा.
हा, सगळी गाई कोणाची होती?
आता गोव्याला वाट लावू ना, काय सोना?
मला वाट लावू.
वाट लावून टाकू वाट. पार गोवा विकत आणू काय वाट.
धुडकूस घेऊ धुडकूस.
धुडकूस. कसा धुडकूस?
कशाचा सोना, कशाचा धुडकूस विचार?
ए, सनरूफ मध्ये नाही, ते बघ धुले धुले.
ए सोना, धुडकूस कसला विचार मामाला?
जा जा जा.
धुडकूस कुठला विचार?
काय चा
दुरकुश आणि बुरकुश.
कशाचा विचार?
कशाचा?
विचार विचार.
डॅडी कोला माझ्या
Why this Kolaveri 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 D.
दादा आहे.
काय
त्याचं आहे बोलते.
त्याच आहे दुर्गुज. आता तू ब्लॅक ब्लॅक होशील.
आयला तिने गेला काय?
चष्मा लाव, चष्मा लाव, चष्मा लाव.
चष्मा. हे सोनाचं केस बघ, सोनाचं केस बघ. सोना पुढे बघ, तेव्हा खालचं केस बघ, तेव्हा कसं वरती गेले.
हाय देवा.
सोनपापडी दीदी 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 दीदी.
चष्मा कुठे आहे? चष्मा कुठे आहे?
आमचं टुट्टू शेठ झोपले.
चष्मा दे मला.
चष्मा नाहीये इथे.
चष्मा दे मला.
ते चष्मा उडके जायगा आता.
टुटू शेटची चष्म्याची एकविराला टेन्शन होता, पण आरामात लावून झोपला तो मस्त पैकी.
हो. काय नाही ना, तो भावांचा हिरो दिसत होता, चिकना हिरो.
भारी चिकना हिरो होता तो.
हो, माऊ माऊ गेले ना तो शेवटी.
हो, माऊ गेले. त्याला विचारला, टुटू शेट आपल्याला कुठला हिरो बनायचा? फिरवून फिरवून चार वेळा तोच फोटो दाखवते.
माऊ येत असेल ना?
हा, माऊ नाही येत तो.
मग कोणा येत होता?
तो माझा ऐकला त्यांनी.
कोणा येत होता?
तो माझ्यावर ऐकला, माझं ऐकलं त्यांनी.
म्हणजे?
ना तसंच चष्मा त्याला कसं मम्मीने आणला, तर मम्मीने का डॅडीने माहित नाही, पण सेम चष्मा तसा भेटला त्याला.
हा. हा ना, पण भारी त्याने एकविरेला म्हणजे आलशी वरपर्यंत जाईपर्यंत त्याने, हा, त्याने उपवास पण केलेला.
अजिबात टेन्शन नाही दिला. हो, अजिबात काही खाल्ला नाही.
टिट्टू शेटने पाणी पण नव्हतं पिला एकविरेला. जेव्हा तो टोपलीत बसला तेव्हा खाली आला.
घरातून जबरदस्ती तिने दोन बिस्किट त्याला रडत बरोबर.
ओ बाबा,
नाही, काहीच नाही, नाही का?
आज सोडल्यावर डायरेक्ट मागे जात होती.
हा, पकडून ठेवला.
जेव्हा खाली उतरला जायवल करून तेव्हा घरात डायरेक्ट रूम वर जेवला तो, काहीच नाही खाल्ला.
हा.
मध्ये खाल्ला पण तो
नाही, त्याला पाणी देत तो पाणी पण नाही पिलं त्याने.
काहीच नाही ना.
नाही, तो जाताना पाणी पण नाही पिला त्याने.
जाताना पण नाही पाणी पिलं त्याने, येताना.
हा, असा वाटला का मोठ्या माणसं त्याच्या मम्मी डॅडीने नाही उपवास धरला, पण त्यांनी पकडला. खरा एकविराईचं बघतोय,
मम्मी डॅडीनी पण काहीच खाल्ला नव्हता.
उडी.
पण मला माहिती नव्हता.
हा, काहीच नव्हता खाल्ला.
पण मम्मीच्या
मला उतरायचाच होता
टुट्टू शेटच्या मम्मानी पण काहीच खाल्ला नव्हता, पाणी पण नव्हता पिला.
उतरायचं म्हणजे वर तिथून उतरायचा.
टुटू शेटच्या माऊनी पण काय नव्हतं खाल्लं वाटतं, असं वाटते म्हणा.
हम्म.
पण मी तर मम्मानी तर काहीच नव्हतं खाल्लं.
हा, नाही, आम्ही पाणी वगैरे पित होतो.
आई ये बघ टट्टी वाला टट्टी टट्टी.
शना होई शना,
मला खालतीच उतरायचा होता.
डॅडीने उतरावं लागे तुला.
मी पण नव्हती जेवली.
शना, ही फक्त हे करू आपण.
पण जेवली मी फक्त असं
हा, एकच एकच एकदाच. हा बस.
बस.
तरी पण सोना
उई, तुला पण उई भेटेल.
माऊला उई उई करते. ए, अख्खा नको खोलू, अख्खा नाही खोलायचा.
चला, फायनली पोचलो आम्ही रूमवर. म्हणजे प्रॉपर गोवामध्ये नाही गेलो अजून, महाराष्ट्रामध्ये आहोत बाउंड्रीवर.
आणि आम्ही रात्र होतपर्यंत आम्ही दुसरा रूम घेतलाय आणि बॅगा पण भरले.
हा का?
आणि त्या टुट्टू शेट पण बॅग आहे, बॅग.
टुट्टू शेट.
आणि टुट्टू शेटच्या बॅग यो पण आहे, पण तो पंकज मामाच्या बॅग
हा का?
टुटू ये, टुटू टुटू ये.
आहे.
आणि इथे मस्त की
पंकज मामा,
जेवायला माझा नाही
जेवणाचा प्रोग्राम चाललाय.
पंकज मामाचा बॅग आहे ना, पण
येतो. टुटू शेट,
हा
पंकज मामा तर ब्लॉग करतात.
टुटू शेट, टुटू.
करतात.
तिघांना जेवायला घेतले, तिघा अशी लाईनशीर बसलेली.
उद्या जाऊ सकाळ सकाळ. चला.
दुसरा रूम शोधायला.
हा.
दुसरं रूम तिथे ते कूलर बघा, कूलर.
मला माहिती आहे डॅडी, डॅडी
हा.
मला माहिती आहे डॅडी ना स्विमिंग पूल वालाच बघतो, कारण की डॅडीला माहिती आहे मला स्विमिंग पूल मध्ये आवडतं.
हा.
तुम्ही टाटा घेऊन.
भूक लागली काय?
माझी स्कूलची बॅग आहे ना, त्याच्यात काय माहित आहे, अक्का पैसे भरले त्याच्यात, अक्का पैसे.
हा का? टुटू शेठ, ए टुटू शेठ, जेवतो का तू? जेव जेव. आता सिंधुदुर्गमध्ये आहोत, म्हणजे गावात आहोत. गावाचं नाव नाही सध्या माहिती, पण इकडचा क्लायमेट एक नंबर आहे. राहिलो असतो इथे अजून, पण इथून गोवा आहे 60 किलोमीटर. सो 60 किलोमीटर जायचा, 60 किलोमीटर यायचा, खूप उशीर होईल, म्हणून आता आम्ही डायरेक्ट गोव्यामध्ये शिफ्ट होतो. सो एक नंबर गावचा क्लायमेट, भारी एकदम, म्हणजे फ्रेश वाटते एकदम. सो चला आता इथून मुक्काम हलवतो तो डायरेक्ट गोव्यामध्ये, म्हणजे एक नाईट आम्ही इथं राहिलो, भारी वाटला. हा घर आहे ओळखीमध्ये. कालच पाऊस पडला इथं, डेंजर मस्त, पण वातावरण एक भारी, एक नंबर आहे. सो चला आता इकडून आम्ही निघतो ते म्हणजे डायरेक्ट कुठे?
गोवा.
गोवा.
गोव्याला. आणि मस्त आमचा मुक्काम झाला आज,
हो, आम्ही स्टे काल रात्री उशिरा आलो, त्याच्यामुळे स्टे आम्ही इथे केला.
इथेच केला.
आणि हा फार्म हाऊस आहे निलेश भाऊंचा.
निलेश भाऊंचा, ऐरोलीला राहतात, प्रॉपर गाव त्यांचा हा आहे.
हा,
सो भारी भारी. सो चलो आता भेटूया डायरेक्ट गोव्यामध्ये नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
छान वाटलं गोव्यामध्ये.
आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करतो, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
ये
तोपर्यंत
Bye bye.
bye bye बाबू, Tata कर, टाटा कर, टाटा कर टुटू, टाटा कर, टाटा कर, टाटा
bye bye, टाटा कर, बाय बाय, टाटा टाटा कर, Bye bye.
टाटा.